हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी भेंडीची भाजी दाखवते. तर ही पाव किलो भेंडी आहेत, त्याच्या अशा फोडी मी करून घेतल्या आहेत. एकदम बारीक पण नाही करायचं आहे बघा, पुन्हा दाखवते बघा. आणि 2 कांदा हा चिरून घेतलेला आहे बारीक, एकदम बारीक नाही, थोडासा जाडसर असा बघा, या पद्धतीने चिरून घेतले 2 मीडियम आकाराचे कांदे. आता भाजी कशी करायची ती आपण पाहूया. तर कढईत तेल घेतलंय, साधारण पाऊण वाटी तेल घेतले, कारण याला तेल जरा जास्ती लागतं. 1 चमचा मोहरी घालतीये. गॅस मिडियम ठेवा. नंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट आणि थोडासा हिंग पाव चमचा. तर आपल्याला कांदा घालायचा आहे. 2 मिनिटं कांदा परतून घ्यायचा आहे आणि लगेचच भेंडी घालायची. आणि 2-3 कोकम पण घालायचे त्याच्यामध्ये, थोडं मीठ घालायचं चवीनुसार. आणि फोडणीत पूर्ण व्यवस्थित भाजी परतून कालवून घ्यायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये 2-3 कोकम घालायचे. का आता भाजी आपली भेंडीला चिकटपणा असतो, ती चिकट होऊ नये म्हणून 2-3 कोकम घातले आणि चवीनुसार मीठ. आणि ही एवढीशी साखर घातलेली आहे, पाव चमचा, चमच्याने पाव चमचा मी साखर ती थोडीशी हाताने घातली. आणि आता छानपैकी कालवून घ्यायचे सबंध व्यवस्थित भाजी. याच्यावर झाकणी वगैरे ठेवायची नाहीये, नाही तर भाजी चिकट होते. आणि कढईत करताना अशी जरा पसरून घ्यायची भाजी, म्हणजे त्यातलं भेंडीमधलं पाणी कमी होतं आणि थोडी भाजी आपली क्रिस्पी पण होते. हे बघा आता कसं थोडं चिकट चिकट असं तारा निघतात, हे बघा. त्याच्यामुळे आमसूल घालायचं, म्हणजे आपली भाजी चिकट होत नाही. आणि आमसूल नसेल तर चिंच घालायची.
गॅस मोठा ठेवू नका, मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवा. आता आपण भाजी हलवूया. ही सारखी इथे परतत राहते. सारखं परतताना मी तुम्हाला दाखवत नाहीये, 2-2 मिनिटांनी मी परतते भाजी. असं खालनं हे करायचं. आता बघा भाजीचा चिकटपणा गेला. हे बघा पूर्ण भाजीचा चिकटपणा. मग अशी तार येत होते, आता येत नाहीये. अशी कमी गॅसवर परतत राहायची आणि सारखं खालनं परतायची आणि कढईत अशी पसरून घ्यायची, अशी अशी लांब लांब पसरायची, म्हणजे वाफ धरत नाही. जरा ही भाजी मग क्रिस्पी होते थोडीफार. तर पुन्हा मी 2 मिनिटांनी परतीन. आपली आता ही भाजी होत आली आणि चमचा अशा पद्धतीने फिरवायचा आहे. तर आपली भाजी बघा व्यवस्थित झालेली आहे, कोरडी एकदम. सारखं परतत राहायचंय. भाजी शिजली की मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली ही भाजी झालेली आहे व्यवस्थित, त्याचा चिकटपणाही गेलेला आहे. तर ही भाजी तुम्हाला मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर अशा प्रकारे भेंडीची भाजी मी तुम्हाला कांदा घालून कशी करायची ती करून दाखवली. ही भाजी पोळी, फुलका, नान, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता आणि ही झटपट होणारी भाजी आहे. ही भाजी करत असताना झाकणी ठेवून करायची नाही, तर ती मी दाखवल्याप्रमाणे सारखी परतत राहायची. आणि आमसूल किंवा चिंच घालायला विसरू नका, नाहीतर भाजी एकदम चिकट होईल. पण भेंडीला तार सुटते म्हणून आमसूल आणि चिंच थोडी घालावीच लागते. तर मी दाखवलेल्याप्रमाणे ही भाजी तुम्ही करून बघा. आणि ही रेसिपी माझी भेंडीची भाजी कशी झाली ती कॉमेंट्सद्वारे कळवा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.